RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिंगाडा पिठाची बर्फी कशी बनवतात ती बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटीभर इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, हे पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता याला कोरडंच भाजून काढायचं आहे आपल्याला. साधारण आपल्याला 5 ते 7 मिनिटं याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. साधारण एक 5 मिनटं झाले आहे. त्याचा बघा रंग बदललेला आहे, छान खमंग सुवास पण यायला लागलेला आहे. आता या स्टेजमध्ये आपण गॅस बंद करूया. आपण हे खालती उतरवून ह्याच्यासाठी घेतलं आहे की खालनं लागायला नको. आता इथे आपण एक वाटीभर दूध घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने आपण दूध घातलं आहे आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं खालतीच मिक्स करून घ्यायचं आहे. वाटीने आपण 2 वाटीभर आपण पाणी घेणार आहोत. आता इथे 3 वाटी पाणी घेतलं तरी चालतं, दूध नाही टाकलं आपण, जर 1 वाटी दूध घेतलं ते नाही टाकलं तरी चालतं, नुसतं पाण्याने केलं तरी चालतं. छान घोटून घेणार आहोत. याचे लम्स आपण होऊ द्यायचे नाही आहे, ते मोडायचे आहे लम्स. मी 2 चमचेभर तूप घालते, 1 चमचा आपण ऑलरेडी घातलेला आहे. 2 चमचे तूप घातलेले आहे. आणि सारखं ढवळत राहायचं आहे. इतकं शिंगाड्याचं पीठ घेतलं होतं तितकीच आपण साखर पण घालणार आहोत. म्हणजे 1 वाटी आपण शिंगाड्याचं पीठ घेतलं होतं तर 1 वाटीभर साखर घालायची आहे. तुम्हाला आवडत असल्यास थोडीशी अजून 1-2 चमचे साखर वाढवली तरी चालते. पुन्हा मी 1 चमचाभर तूप घातलं आहे, त्याने काय होतं चकाकी येते बर्फीला, म्हणून आता हे घातलेलं आहे. आता हा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता पॅनला सोडत चाललेलं आहे आपलं मिश्रण बर्फीचं. बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण आपण बर्फीचं एका प्लेटमध्ये घालून घेऊया.
तूप लावून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण सगळं मेजरमेंट घेतलं त्याच वाटीने मी आता करून आली इथे आणि छान पसरवून घ्यायची आहे. आणि छान जमलं आहे. आता याला आपण वड्या पाडून घेऊया. आता हे आपली वडी तयार झाली. ह्याच्यावर आपण पिस्ता प्रेस करून लावूया. अशाच बाकीच्या वड्या आपण काढून घेऊया. शिंगाड्याची बर्फी जी आहे ती जास्तीत जास्त 2 दिवस राहते. फ्रीजमध्ये ठेवले त्यात एक 3-4 दिवस आरामात राहते. अशा आपल्या शिंगाड्याच्या पिठाच्या बर्फी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.